Audio Jungle. Audio Jungle.
Karajgi येथील बसवराज प्रशालेत बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेला सुरुवात. अक्कलकोट तालुक्यातील करजगी येथील श्री बसवेश्वर प्रशालेत करजगी बीट अंतर्गत पाच केंद्रातून विजयी झालेल्या संघाचे बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी, केंद्र प्रमुख लक्कप्पा पुजारी, गौतम कांबळे, बसवराज हायस्कूलचे प्राचार्य उंबरजे यांची प्रमुख उपस्थिती होती. बीटस्तरीय स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वीरभद्र यादवाड, मंजुनाथ बतगुणकी, अभिजित सुर्डीकर, होनप्पा बुळ्ळा, विद्याधर शिवशरण, विठोबा हलसंगी, संजय उंबरजे, विलास तद्देवाडी, संजय बनसोडे, बाबूराव पवार, संतोष मनगोंडे, अशोक बेल्लद, काशीनाथ विजापुरे, व्यंकप्पा शेंडगे, एजाज बेंद्रे, रेवणसिद्ध कोरसेगाव, शंकर कोळी, बसवराज कोळी, जावेद गोडीकट, सतीश पटेत, संजय देवकते, शिवानंद कोळी, प्रवीण राठोड, अंबुजा बोरगावकर, राजश्री हलसंगी, मोनालिसा नायडू, विभावरी आगरे, अर्चना क्षीरसागर, रमेश माशाळे यांनी परिश्रम घेतले.